सारवण चाललंय हा प्रश्न आहे, उत्तर द्या. पडत पाया पडेल.
मग सावकाश
सारवण चाललंय. तुमच्याकडे अजूनही सारवण करतात का हा प्रश्न आहे, उत्तर द्या. <laughs> भरपूर ठिकाणी लोकांनी डायरेक्ट सभामंडप काढून त्याला कोबा करून किंवा फरशी लावून टाकले.
तारवाय नको, शेणा घाल झालाय नको म्हणून.
हो,
मग
सोप्या पद्धती झालेल्या आहेत आता.
हम्म.
मम्मीला सांगितलं, आपण सांगितलं मी हे करायचं नाही, त्याला फरशी नाही लावणार आम्ही, तसंच ठेवायचं मम्मी. तो आतमध्ये फरशी लावलेली आहे घरात, पण बाहेर अंगणात तरी निदान जमीन असावी.
आम्ही काय आम्ही काय म्हणतो माहिती, दगडे आणते, असल्या दगडे आणते वरना आणि इथून असं जोता लावून घेऊ.
भरपूर ठिकाणी अजून ओले करतात, म्हणजे जमीन वाढूया पुढं
हा
आणि मोठी पडवी काढूया.
जोता लावून घेऊ आणि ह्याच्या मेढी आणायच्या आहेत सिमेंटच्या.
हां, मेडीवर नाही नाही सिमेंटच्या मेडी नको.
कायमच्या झाल्या त्या. ह्या काय खाली वालवी लागते लगेच. गेल्या वर्षी खोपटीला मेढी घालायला लगेच वालवी लागली.
हां, पण मग मेडी सिमेंटच्या ठेव, पण वर कवला घालू.
हा कावला घालू वर, पण ते सिमेंटच्या मेढी घातल्या ना, कावला वर कावलाच घालायचे.
चालेल, तो ब बरा पडेल.
वेगळाच काम होतो सिमेंटच्या मेढींचा.
मग असा सिमेंटच्या मेडी आणू. थांबा, मी हा पण उचलतो.
नाही इकडे ठेवते त्याला थांब.
थांब, इकडे घेतो, इथं खाली ठेवतो ना. बाय बाय बाय, केवढं जड आहे, पाया पडेल.
हा सावकाश पायाचा दर्जावा लागला
पोट पाटा नाही नाही घेतो. दर्जा एवढ्या नॉर्मल आहेत का आपले?
तर नाही तुटली की मग शो जातो.
तिकडं जाईल. आज काहीतरी आहे वाटतं गावात. हा,
असं
कृष्णा हरी हरी जय जय राम कृष्णा हरी. तिकडं पूर्ण करून घे, झाला.
तो पातेला खाली उडवून टाकायचं का?
हां, कुठला?
हा पातेला सगळा बाहेर उडवायचं.
तो खालचा
मग अरे मी काय हा ठेवली असती मी नाचणी दांडकली
हा नाही सारवायचा, ह्याला आहे चांगलं.
नाही परवा गुरुवारी सारवलं त्याला नाही.
मम्मी गुरुवारी सारवलंयस ना
अं, नाचणी दांडकली.
तिथपासनं भात घालून आणल्यापासून गवत काढते.
हां, ह्याला मार मग वर
तरी झोडी नाही
मारतेस, राहू दे.
नको, चांगला दिसत
चाल
त्या सारवता इथं झाडाचा असं शेण घेऊन.
चुलीला पोतेरा मार.
ते सिमेंट आहे मग झाडून
सिमेंटची आहे, मागं सिमेंट आहे, सिमेंटच शांत.
मग झाडून घे.
हा, सारवण चालू आहे.
शेण एवढ्याला पुरवल पण पाणी आणल्याशिवाय नाही. पाणी नको
पाणी आणतो, थांब मी आणतो. ठीक दे दे माझ्याकडं ना.
घेता मी. तू तू कशात तरी कशात तरी बुडवशील.
काय ऐकतेस? कशात घ्यायला त्या दुसऱ्या भांड्यात काढीन.
नको. ही ही हाच मला ती असा दिवस सुकला की नाही.
बाप्पा त्यांना तिथूनच आणतील वाटतं जाऊन. हां,
एवढे लवकर कुठं आता आंबट चिकन घेऊन येतील घरात, नंतर जातील. त्यांनी सांगितली नाही ना. बरं झाला तेवढा
अर्धा किलो अजून. चल पूर्ण करून घे. इकडे पण मार. ही चूल आहे आमची इथे. चूल बाहेर ठेवलेली आहे, पूर्ण कालं होतं ना आतमध्ये, बाहेर लावलं. ठीक. मीच पौडी मस्त मोठी करूया साया तोडून.
तर
उंच केलेलं ना भारी वाटेल. पप्पांनी त्यावेळेस घाई घाईत करून टाकली. मस्त मोठी करूया परी. सारवण चालू आहे, सारवण. शेणाने सारवलं की बाहेर दिसतं एकदम. म्हणजे मला तिकडे पुण्यातल्या घरात करशील ना सारवण ठेवून?
लादीव.
लादीव नाही ते व करायचं आहे वर नंतर, त्या टाईम आहे थांब. बघा चूल बघा मम्मीची, मस्त आहे ना. मागे येऊन सिमेंटला छापून आलो. था आलो करतो क्लीन मी आलो. हा आलो आलो आलो.